मित्रांनो, आपण नोकरी करतो, एखाद्या ठिकाणी काम करतो, आपला व्यवसाय आहे, पण हेच आपल्या याच्यानंतर आपल्या काहीतरी टास्क असतात, आपले काहीतरी स्वप्न असतात, आपले काहीतरी चॅलेंज असतात, आपल्याला काहीतरी डेव्हलप करायचं असतं, आपल्याला काहीतरी शिकायचं असते आपलं काम करत करत. या गोष्टी आपण हळूहळू विसरतो का? सोशल मीडियामुळं. आपला एखादा मित्र असते, त्याचं तो काम बरोबर करतोय, त्याच्या ते नोकरीहून आला, 9 ते 5 ड्युटी करते, ड्युटीच्या नंतर 5 ते 9 हे जे 4 तास आहेत माणसाच्या आयुष्याचे इव्हिनिंगचे, हे टर्निंग पॉईंटचे. म्हणजे आपण ज्यावेळेस नोकरी करतो, आपल्याला नोकरी करणंच आहे, आपल्याला काम करणंच आहे, पण नंतरचे जे 4 तास आहेत ते आपल्यासाठी डेव्हलपमेंटसाठी आहेत. कसे? ज्यावेळेस आपण ड्युटी करून 5 वाजता येतो, 5 ते 9 हे जे 4 तास आहेत स्वतःला देऊ शकतो, आपल्या फॅमिलीला देऊ शकतो, स्वतःच्या स्किल डेव्हलप करायसाठी, स्वतःला शिकण्यासाठी, अजून आपले जे कामं करायचे ते कामासाठी. पण आपण ज्यावेळेस ड्युटी करून येतो त्यावेळेस एकदम रिलॅक्स होतो. आता मी आराम करतो, आता मी ड्युटी करून आलो, आता मी नोकरी करून आलो, आता मी कामावून आलो, आता मी आराम करतो. आराम करतो म्हणजे आपण काय करलो? मोबाईल बघायलो, सोशल मीडिया बघायलो, इंस्टाग्राम बघायलो, फेसबुक बघायलो, यूट्यूब बघायलो, ट्विटर बघायलो. याच्या व्यतिरिक्त आपल्या आयुष्यात काय चाललंय? याच्या व्यतिरिक्त आपण काय करलो? तर काहीच नाही. आराम करायला म्हणजे आपण मोबाईल बघत बसलो, नुसतं मोबाईल ढाकलेलो, नुसतं मोबाईल ढाकलेलो. आपले चॅलेंज, आपला टास्क कसा पूर्ण होईल? आपण आलो की आपले जे 2-4 मित्र आहेत ते बी टाइमपास करणारे, आपलं बी त्याच्यात चाललंय. एखादा मित्र आपला असा आहे का त्याचे स्किल ते डेव्हलप करायला, त्याचे शिकायला आहे, त्याचं ते आवडीच्या क्षेत्राकडे वळायला आहे, काहीतरी अजून शिकण्याचा प्रयत्न करायला, अजून काहीतरी बिझनेस करण्याचा प्रयत्न करायला आहे. या वातावरणात आपण आहोत का? सुरुवातीच्या काळात इंस्टाग्राम जे युजर होते त्यांनी इंस्टाग्रामचं अकाउंट खोललं की त्यांना सेलिब्रिटीज दिसायची, जसं की विराट कोहली. इंस्टाग्रामचं अकाउंट आपण खोललं की आपल्याला विराट कोहलीच दिसायची. इंस्टाग्रामच्या रिसर्चने विचार केला की हा व्यक्ती, जो व्यक्ती इंस्टाग्रामवर येतो आहे, इंस्टाग्रामचं अकाउंट खोलत आहे, ते 6, 7, 8 महिन्याच्या नंतर इंस्टाग्राम सोडून जात आहे, इंस्टाग्रामचं अकाउंट लॉग आउट करून जात आहे. तर का जात आहे त्याचा विचार केला की त्या व्यक्तीने पोस्ट केली की कोणी बघतच नसेल. आजूबाजूला आपल्या मित्राला, नातेवाईकांना, जे लोक आपल्या सर्कलमध्ये आहेत त्यांना ती पोस्ट दिसतच नसेल. का दिसत नसेल? की ते सेलिब्रिटीचं अकाउंट आपण बघायचो, आपला अकाउंट बघायला दिसतच नसं, अल्गोरिदम तसं पोस्ट करतच नसं ना. मग इंस्टाग्रामनं काय केलं, आपल्या सर्कलमधले जे लोक आहेत, आपल्या आजूबाजूचे लोक आहेत, त्या लोकांना आपला ID दाखवायला सुरुवात केली. इंस्टाग्रामच्या अल्गोरिदममध्ये बदल केला. मग अशाने काय झालं, आपण एखादी पोस्ट केली, ती लोकं लाईक करायला लागली, बघायला लागली, आपल्याला फॉलो करायला लागली. मग हळूहळू आपण त्याच्यात कनेक्ट होत गेलो. मग 1-2 तास त्यावेळेस आपला स्क्रीन टाईम असायचा, आता 6-7 तास आपल्या मोबाईलचा स्क्रीन टाईम झाला आहे. का? आपण जवळच्या लोकांना कनेक्ट व्हायला, टाईमपास त्याच्यातच चालला आहे आपला, ते आपल्या सर्कलमध्ये टाईमपास व्हायला आहे. तसा आपला टाईमपास व्हायला आहे का? आपण ज्यावेळेस नोकरीहून घरी आलो त्यावेळेस आपले 2-4 तास आपल्याला जसे माहीत असेल आपल्या, हे 3-4 तास मी स्वतःला देऊ शकतो, हे जे टाईम हे मी स्वतःला देऊ शकतो, हा टाईम मी खरंच स्वतःला देतोय का? ह्या गोष्टी बघा, ह्या गोष्टी आपण डेव्हलप करा, आपल्या बदल करा. आणि ज्यावेळेस इव्हिनिंगचा टाईम आहे 5 ते 9 हे 4 तास आहेत, हे स्वतःसाठी देऊन बघा, आपल्या फॅमिलीसाठी देऊन बघा. याच्यात आपल्याला हळूहळू बदल होत झालेला दिसेल, हळूहळू आपल्यात बदल झालेला आपल्याला कळेल. ह्या गोष्टी करून बघा आणि काय बदल होतो मला कमेंटमध्ये सांगा.